पंचवीस रोजी हो तुळजापूरमध्ये लोकमंगल बँक आहे तिथे एक चोरी झाली होती त्या चोरीमध्ये दोन किलो सातशे बावीस ग्राम सोना आणि चौतीस लाख साठ हजार रुपये कॅश असा चोरीला गेला होता त्याबद्दल आमच्याकडे गुन्हा दाखल झाला तर गुन्हाची तांत्रिक तपासामध्ये असा निष्पन्न झाला की तिथे काम करणार त्या बँकेमध्ये काम करणारा शिपाई दत्ता कांबळे त्यांनी हे चोरी केलेली आहे पण तो चोरी केल्यानंतर गायब होता आणि तो सुशिक्षित असल्याने त्यांनी कुठल्याही फोनचा वापर केला नाही कुठल्याही त्याची ट्रॅव्हल हिस्ट्री आमच्याकडे प्राप्त झाली नाही तर दोन महिन्यापासून आम्ही त्याचा शोध घेत होतो आणि दोन महिन्याचे अथक प्रयासनंतर आमची टीमनी त्याला नागपूरमध्ये त्याचा शोध लावला तिथून त्याला अटक केला अटक केल्यानंतर त्याच्याकडून आम्ही अकरा लाख रुपये कॅश आणि दोन किलो एकशे पन्नास ग्राम सो सोना असा मुद्देमान जे आहे ते जप्त केलेलं आहे तपासादरम्यान असा माहिती मिळते की तिथेच बँकेमध्ये एक चावी त्याच्याकडे होती त्या चावीचा वापर करून त्यांनी हे चोरी केली आणि त्यांना एक आधार कार्ड दुसरे कुठले माणसात ज्याचं लहाट झालं होतं ते त्याच्याकडे ते होता त्याचा वापर करून त्यांनी त्यांचे जे बसची बुकिंग आहे ट्रेनची बुकिंग आहे ते सगळे करून घेतले त्यामुळे तो दोन महिन्यामध्ये आम्हाला सापडला नाही पण आमची टीम मी प्रयास करून अथक मेहनत घेऊन आणि त्याला अटक करून हे मुद्देमाल जप्त केलेला आहे कर्मचाऱ्यांचा येस नाही आतापर्यंतची आमच्या तपासामध्ये तो एकटाच त्यांनी हे चोरी केलेली आहे तो त्यांनी त्यांचे सांगितल्याप्रमाणे की तो फरवरी दोन हजार पंचवीस पासून त्या प्लॅनिंग मध्ये होता की कधी चांगली संधी त्यांना प्राप्त होणार आणि तो चोरी करणार तर एकट्याच्या सहभाग आता कधी निष्पन्न झालेला आहे